मातोश्रीवर राऊत, सावंत, नार्वेकरांचा ताबा. उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्यांचा घरचा आहेर. पक्षाकडून तडकाफडकी हकालपट्टी. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पक्षातील अनेक नेते आणि पदाधिकारी पक्षाला जय महाराष्ट्र करतायत. यातच उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांनी पक्षाला घरचा आहेर देत मातोश्रीवर ताबा मिळवला असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर पक्षाच्या वतीने आता त्यांची तडकाफडकी हकालपट्टी करण्यात आली. त्यामुळे ठाकरे गटातील घडामोडींकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यासंबंधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते किशोर तिवारी यांनी पक्षातील नेत्यांवरच आरोप केले होते. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात बोलताना मातोश्री आणि सेना भवनावर शिवसेना नेते विनायक राऊत, अरविंद सावंत, संजय राऊत आणि मिलिंद नार्वेकर यासारख्या नेत्यांनी ताबा मिळवला असल्याचा आरोप त्यांनी केला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराजयाची जबाबदारी निश्चित करून जनाधार असलेल्या नेत्यांना पक्ष सोडण्यासाठी लावणाऱ्या या नेत्यांची हकालपट्टी करा, अशी मागणी किशोर तिवारी यांनी केली होती. किशोर तिवारी यांनी दिलेल्या या घरच्या आहेरानंतर त्यांची तडकाफडकी पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. या संबंधात किशोर तिवारी यांनी देखील पक्षाच्या या निर्णयावर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. नागपूर जिल्ह्याचे किशोर तिवारी यांना प्रवक्ते पदावरून पदमुक्त केलं. किशोर तिवारी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते होते. त्यांना पदावरून पदमुक्त करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नागपूर जिल्ह्याचे किशोर तिवारी यांना प्रवक्ते पदावरून पदमुक्त करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीस देण्यात आलेल्या पत्रकाद्वारे कळवण्यात आलं. चळवळीच्या कार्यकर्त्याला साधी सूचना न देता सरळ हकालपट्टी किती योग्य? हकालपट्टी केल्यानंतर किशोर तिवारी यांनी हे किती योग्य आहे असा प्रश्न विचारला. यासंबंधी ते म्हणाले, उद्धव ठाकरेंना शिवसेनामध्ये विनायक राऊत, अरविंद सावंत, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर यासारख्या नेत्यांनी मातोश्री व सेना भवनावर ताबा मिळवून केलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराजय करण्यात जबाबदारी निश्चित न करीत जनाधार असलेल्या नेत्यांना पक्ष सोडण्यास लावणाऱ्या पोटभरू कावेबाज नेत्यांना हकालपट्टी करा, हे मागणी शिवसेना प्रवक्ते किशोर तिवारी यांनी केल्यावर मुलाखतीनंतर तडकाफडकी किशोर तिवारी यांची हकालपट्टी आज रात्री करण्यात आली. जो माणूस सत्य बोलण्याचं धाडस करतो, उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी मागील 5 वर्षापासून सतत राहून भाजपच्या सर्व प्रवक्त्या मंडळींनी त्यांची जागा दाखवणाऱ्या एका चळवळीच्या कार्यकर्त्याला साधी सूचना न देता सरळ हकालपट्टी किती योग्य आहे हे आपण सांगा.